नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामी दीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी क्रिस्पी व्हील करणार आहे. याला आपण फ्रँकीसुद्धा म्हणू शकतो. लहान मुलांच्या तर आवडीचा खाऊ आहे. हा खाऊ घरात केला तर बाहेरचे व्हीलचे पॅकेट आणायचे विसरून जातील. अगदी कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही तुमच्या मुलांसाठी घरी हा खाऊ नक्की करा. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. कढईमध्ये 1.5 चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान नॉर्मल गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेतलेलं आहे. जिरे छान तडतडलं लगेचच अर्धा कप मिक्स रवा मी घालून घेतलेला आहे. मिक्स रवा म्हणजे अर्धा रवा मी बारीक घेतलेला आहे आणि अर्धा रवा मी मोठा घेतलेला आहे. तुम्ही वाटलं तर मोठा रवा घेऊ शकता किंवा बारीक रवा घेऊ शकता. दोन्हीही रवा आपल्याला इथे चालू शकतो. माझ्याकडे दोन्ही रवे अवेलेबल होते म्हणून मी दोन रव्यांमध्ये ही रेसिपी करत आहे. रवा आपल्याला चांगला सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कच्चा ठेवायचा नाही किंवा जास्त ब्राऊन रंग होऊन द्यायचा नाही. सतत आपल्याला तो रवा हलवत राहायचा आहे. गॅसची आच लो ठेवायची आहे, म्हणजे रवा करपणार नाही किंवा खाली लागणार नाही. रवा चांगला भाजल्यामुळे व्हील्स छान खाताना क्रिस्पी लागतात. रव्याचा रंग छान चेंज झालेला आहे, छान सोनेरी रंगावर आलेला आहे. इथे मी रवा शिजवण्यासाठी 2 कप पाणी घालून घेते. पाणी मी छान गरम करून घेतलेलं आहे, कारण मी बारीक रवा आणि मोठा रवा दोन्ही मिक्स घेतलेला आहे, म्हणून मी पाणी थोडंसं जास्त घालत आहे. कारण मोठा रवा शिजवण्यासाठी वेळ लागतो आणि गरम पाणी घातल्यामुळे तो लवकर शिजला जातो. आता रव्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्याच्या गुठळ्या मोडून काढत आहे. गॅसची आच मी लोच ठेवलेली आहे. रव्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून रवा चांगला एकजीव करायचा आहे पाण्यामध्ये. हे पहा, पहिलं पाणी व्यवस्थित आटलेलं आहे, म्हणून मी दुसऱ्यांदा पुन्हा एकदा पाणी घालून घेतलेलं आहे. असं एकूण मिळून मी 2 कप पाणी घालून घेतलेलं आहे. आता सर्व रव्यामध्ये पाणी एकत्र करून घेते. रवा जोपर्यंत कढई सोडत नाही तोपर्यंत पाण्यामध्ये एकत्र करत राहायचं आहे. पाणी जसं जसं आटेल तसा तसा रवा कढई सोडतो. हे पहा, पाणी जसं जसं मुरत चाललेलं आहे रव्यामध्ये तसं तसं रवा आता कढई सोडत चाललेला आहे आणि त्यामधल्या गुठळ्याही कमी झालेल्या आहे. मुळातच गरम पाणी घातल्यामुळे त्यामध्ये गुठळ्या राहत नाही, कारण आपण पाणी घातल्यानंतर रवा सातत्याने चमच्याने हलवत राहायचा आहे. असं केल्याने रव्यामध्ये गुठळ्या राहत नाही. हे पहा, रवा चांगला आता कढई सोडत चाललेला आहे आणि चांगला एकजीव पाण्यामध्ये झालेला आहे. रवा चांगला पाण्यामध्ये शिजला की तो कचकच लागत नाही, म्हणून रवा शिजवताना थोडीशी काळजी घ्यायची आणि पाणी थोडंसं जास्त घालायचं. बारीक रवा असेल तर पाणी कमी घातलं तरी हरकत नाही, पण मोठा रवा जर तुम्ही वापरत असाल तर पाणी तुम्ही थोडंसं जास्त घाला, म्हणजे रवा परफेक्ट शिजला जातो.
हे पहा, रवा पहिल्यापेक्षा जास्त फुललेला आहे आणि चांगला सॉफ्टही झालेला आहे आणि व्यवस्थित त्याचा गोळाही तयार होत आहे आणि कढईसुद्धा चांगली सोडलेली आहे. इथे आपला रवा व्यवस्थित शिजलेला आहे. कढई नाही म्हणण्यापेक्षा चांगलीच गरम आहे, म्हणून मी आता गॅस बंद करून घेते, म्हणजे रवा खाली लागणार नाही. आता रव्यामध्ये मी 2 बटाटे शिजवून घेतलेले ते मी घालून घेते. तुम्ही एक बटाटाही वापरू शकता, पण रव्याला चांगली बाइंडिंग येण्यासाठी मी 2 बटाटे इथे वापरत आहे. 1 चमचा रेड चिली फ्लेक्स घालून घेते. रेड चिली फ्लेक्स घालणे हे खरं तर ऑप्शनल आहे. जर छोटी मुले खाणार असतील तर तुम्ही घालू नका. चवीनुसार मी मीठ घालून घेतलेलं आहे. आता सर्व साहित्य रव्यामध्ये एकत्र करून घेते. मेन म्हणजे जे आपण बटाटे घालून घेतलेले आहे ते बटाटे चांगले रव्यामध्ये एकजीव झाला पाहिजे, म्हणजे रव्याला चांगली बाइंडिंग येते. हे पहा, रव्यामध्ये आता सर्व साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे आणि रव्याचा बघा चांगला छान असा गोळा तयार झालेला आहे. आता 2 ते 3 मिनिट रवा मी असाच कढईत सोडणार आहे. थोडासा गार झाला की एका मोठ्या परातीमध्ये काढून घेते. आता स्पॅच्युलाने रवा मी पुन्हा एकदा पसरवून घेते आणि चांगला गार करून घेते, म्हणजे मला हाताने व्यवस्थित मळता येईल. त्यामध्ये बटाट्याच्या काही थोड्याफार फोडी असतील त्या एकजीव करता येईल. ते आपल्याला स्पॅच्युलाने न करता हाताने करून घ्यायचे आहे. रवा छान कोमट झालेला आहे. आता मी हाताने रवा मळून घेणार आहे, म्हणजे सगळे साहित्य छान एकजीव होईल आणि रव्याला व्यवस्थित चांगलं बाइंडिंग भेटेल. रव्याला चिकनापणा येत नाही तोपर्यंत चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पहा, चांगला रवा आता एकजीव झालेला आहे आणि चांगला गोळाही तयार झालेला आहे. आता रव्याचा छोटा गोळा काढून घेते आणि हातावर गोल गोल फिरवून घेते, म्हणजे चांगला तो चकचकीत होईल आणि त्याला क्रॅक पडणार नाही. असा आपल्याला गोळा वळवून घ्यायचा आहे. हे पहा, गोळा मी इथं वळवून घेतलेला आहे. थोडासा हाताने चपटा केला आणि बोटाच्या साहाय्याने त्याला होल पाडून घेतलेला आहे. दोन्ही बाजूने बोटाच्या साहाय्याने होल पाडून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असा व्हीलसारखा आकार तयार होतो. हे पहा, इथे आपलं व्हीलसारखा आकार तयार झालेला आहे. बोटाने होल पाडताना जर व्हीलला क्रॅक पडत असेल तर व्यवस्थित ते चिटकून घ्यायचे आणि पुन्हा एकदा हातावर थोडासा वळवून घ्यायचा. हे व्हील किंवा फ्रँकीज फ्राय केल्यानंतर हवाबंद पॅकेटमध्ये बंद केलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं की 1 महिना सहज टिकतं. ज्यावेळेस आपल्याला खाऊशी वाटेल त्यावेळेस आपण ते फ्राय करून खाऊ शकतो. हे व्हील करायला किंवा फ्रँकीज करायला जास्त वेळ लागत नाही किंवा जास्त साहित्यही लागत नाही. कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये होणारी ही रेसिपी आहे. अगदी घरातल्या साहित्यामध्ये ही रेसिपी मी केलेली आहे. घरामध्ये अशी रेसिपी केली तर लहान मुले तर आवडीआवडीने उड्या मारू मारू खातील. लहान मुलेच काय, मोठी माणसेही आवडीने खातील. इथे माझे सर्व फ्रँकीज करून झालेले आहे. आता ते मी तळून घेते. इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. ते मी व्हील किंवा फ्रँकीज तेलामध्ये सोडून घेत आहे. तेल गरम करताना गॅसची आच हाय ठेवायची आणि छान असं तेल गरम करून घ्यायचं, जास्त कडकही करायचं नाही. आणि फ्रँकीज तेलात सोडल्यानंतर गॅसची आच मिडियम करायची आणि मिडियम आचेवर फ्रँकीज चांगले तळून काढायचे. फ्रँकीजला हलवताना स्पॅच्युल्याने किंवा एका छोट्या चमच्याने हलवून घ्यायचे, म्हणजे फ्रँकीज किंवा व्हील्स तुटत नाही. हे पहा, इथे मी हलक्या हाताने स्पॅच्युलाने फ्रँकीज हलवून घेतलेले आहे आणि चांगले क्रिस्पी होईपर्यंत आता तळून घेणार आहे. हे पहा, फ्रँकीज छान क्रिस्पी झालेले आहे. आता झाऱ्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल, कारण की आता फ्रँकीज मोडणार नाही आणि छान रंगही ब्राऊन आलेला आहे. असा सोनेरी रंगावर किंवा ब्राऊन रंगावर फ्रँकीज तळून घ्यायचे, म्हणजे चांगले क्रिस्पी होतात. फ्रँकीज माझे तळून झालेले आहे. आता त्या मी तेलाबाहेर काढून एका चाळणीमध्ये ठेवते, म्हणजे जास्ती तेल असेल ते रिलीज होईल. हे फ्रँकीज मेयोनीजसोबत, सॉससोबत खायला अतिशय चविष्ट लागतात. घरात करून ठेवलं की आपण कधीही फ्राय करून खाऊ शकतो. एक फ्रँकीज किंवा व्हील्स तुम्हाला काढून दाखवते आणि थोडंसं हाताने दाबून दाखवते, किती क्रिस्पी झाले ते बघा. आवाज तुम्हाला ऐकायला येतच असेल. मंडळी, आजची तुम्हाला क्रिस्पी व्हीलची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.